मी मला हा विषय बोलायचाच होता. मला मला समजलं नाही. आता ती बदलापूरची जी घटना आहे, आमच्या पक्षातल्या महिला सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली. पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे. म्हणून मी आता एक काही आकडेवारी आणली, वाचून दाखवू. ही माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची. ओके, आज हा महाराष्ट्र बंद होता. ज्यांनी ज्यांनी हाक दिली ना त्यांच्यासाठी पण आहे आणि आता ज्यांच्यासाठी पण आहे. महिलांवरील अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे. देशातल्या सर्वात प्रगत राज्याची राजधानी मुंबईमध्ये आज महिला आणि मुलींना सुरक्षित वाटत नाही. आकडेवारी इतकी वाढते आहे की आपल्या राज्याची तुलना ही सतत उत्तर प्रदेश आणि बिहारशी केली जात आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या आकडेवारीनुसार राज्यात महिला तरुणींचा विनयभंग आणि छेडछाडीचे सर्वाधिक गुन्हे मुंबईत नोंदवले गेले आहेत. त्यापाठोपाठ पुणे आणि नागपूर शहराचा क्रमांक आहे. यामध्ये समाज माध्यमांवरून होणाऱ्या प्रकरणांचाही समावेश आहे. आता इथे खाली त्यांनी डेटा दिलेला आहे. महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा वाढता आलेख. अत्याचार कोणकोणते? तर बलात्कार, अपहरण, हुंडाबळी, नातलगांकडून होणारे अत्याचार, विनयभंग, लैंगिक अत्याचार, ट्रॅफिकिंग म्हणजे अनैतिक व्यापार आणि इतर. याच्यामध्ये दोन हजार सतरा या वर्षात महाराष्ट्रामध्ये चार हजार तीनशे वीस बलात्कार झाले. दोन हजार अठरा मध्ये चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर बलात्कार झाले. दोन हजार एकोणीस चोपन्न हजार नाही पाच हजार सॉरी पाच हजार चारशे बारा बलात्कार झालेले. दोन हजार वीस हे कधी लागलं आपल्याकडे लॉकडाऊन? दोन मार्च वीस
मार्च वीस वीस मार्च दोन हजार वीस.
दोन हजार वीस दोन हजार वीस मध्ये चार हजार आठशे सेहेचाळीस बलात्कार आहेत. दोन हजार एकवीस पाच हजार नऊशे चोपन्न, दोन हजार बावीस सात हजार चौऱ्याऐंशी आणि दोन हजार तेवीस सात हजार पाचशे एकवीस. एवढी बलात्कारची प्रकरणांची नोंद पोलीस स्टेशनला आहे.
एक खालची आकडेवारी तुम्हाला पाहिजे असेल तर मी तो हा देतो तुम्हाला देतो मी सगळ्यांना, मी यापुढे. महाराष्ट्रातल्या या आकडेवारीनुसार इथे दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो. अर्थात हे झाले केवळ नोंद झालेले गुन्हे, नोंद न करता आलेले गुन्हे यापेक्षा खूप जास्त असतील. नॅशनल क्राईम रेकॉर्डच्या ब्युरोच्या नुसार दोन हजार बावीसच्या नुसार आकडेवारीनुसार महाराष्ट्रात उत्तर प्रदेशच्या खालोखाल महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे समोर आली आहेत. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या कालावधीत अठरा वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या महिला बेपत्ता झाल्याची एक लाख आठशे बेचाळीस प्रकरणे आहेत. शहाजी जगताप यांनी ही जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान ही आकडेवारी समोर आली. बीड आणि सांगली, आता गंमत बघा, बीड आणि सांगली येथील महिला ऊसतोड कामगारांच्या नकळत गर्भाश गर्भाशये काढली जायची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. कामामध्ये सुट्ट्या पडू नयेत म्हणून त्यांच्या आरोग्याशी असा खेळ सुरू आहे या दोन जिल्ह्यांमध्ये. आता मला असं वाटतं की तुम्ही हे आज जे रोज एक प्रकरण येते, रोज काय तासाला यायला पाहिजे ना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला किती अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत आहेत. आणि मला फक्त एवढंच म्हणायचंय की जे इतके दिवस दाखवले जात नव्हते, हे आता एक बदल बदलापूरचं प्रकरण आलं, अत्यंत दुर्दैवी, या ठेचलेच पाहिजे लोकांना. आणि याचं कारण आपल्याकडे अजून कठोर शासन किंवा कठोर कायदा या बाबतीत होत नाही म्हणून. म्हणजे आता साधी गोष्ट आपण बघूया, त्या कोण ते दिल्लीत प्रकरण झालं होते, निर्भया प्रकरण. त्या निर्भया प्रकरणामध्ये त्या लोकांना कोण कळले, कशा प्रकारचा बलात्कार झाला हेही कळलं, किती निर्घृण प्रकारे झाला, त्याला फाशी कधी झाली, किती वर्षांनी झाली. आता एवढा जर समजा एका केसला जर डिले होत असेल यांचं काय करायचं मला जरा सांगा. प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी, त्यांच्याही काळात आहेत, बरोबर की नाही? आणि आजही आहेत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आता जे रोजच्या रोज वर्तमानपत्रामध्ये जे सुरू आहे, आज इथे झाला, आज इथे झाला, आज इथे झाला, काही राजकारण आहे का त्याच्या मागे? येणाऱ्या निवडणूक आहेत का त्याच्या मागे? आपल्याला विषय काय संपवायचा आहे? ही गोष्ट होता कामा नये महाराष्ट्रामध्ये, ह्या विषय आपला महत्वाचा आहे ना. निवडणुका आल्या आता सरकारला बदनाम करा या दृष्टिकोनात, मग ह्यांच्याही सरकारच्या काळामध्ये होतच की, लॉकडाऊनच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याही काळामधला आकडा तुम्ही तुम्हाला दिला, त्याचं काय करणार? अर्थात ते आताच बंद असल्यामुळे त्यांनी बाहेर बंद टाकला नाही.